नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं स्वागत करतो. जानेवारी महिन्यामध्ये मालामाल करणारं महत्त्वाचं पीक जे असणार आहे, कोणकोणतं असणार आहे, निश्चितच आपण या ठिकाणी छोट्याशा वेळामध्ये जाणून घेऊ आणि समजून घेऊ. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला या ठिकाणी विसरायचं नाही आहे. आणि हो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं आहे किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, चांगल्यात चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करणाऱ्या शेतकऱ्याला निश्चितच जे महत्त्वाची तीन पिकं आहेत ती आज आपण सांगणार आहोत. त्यातल्या त्यात महत्त्वाचं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी आहे फ्लावर लागवड. फ्लावर लागवड करत असताना साधारणपणे एकरी बारा ते चौदा हजार काड्या काडी संख्या या ठिकाणी लागवड करणं खूप गरजेचं आहे. लागवड करत असताना बेड सिस्टम असेल, सरी पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी लावून घेणं खूप गरजेचं आहे. अडीच महिन्याचं पीक आहे, अडीच महिन्यामध्ये फ्लावर निघून जाते, म्हणजे हार्वेस्टिंगला पूर्णपणे निघून जाते. चांगल्या पद्धतीमध्ये शेतकरी राजाला मालामाल करणारं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी फ्लावर पीक आहे. त्याचबरोबर वजनदार माल आहे, घट्टपणा आहे, आवळपणा सुद्धा राहतो. विशेष म्हणजे बाजारभाव चांगल्या पद्धतीने मिळतात आणि जवळजवळ बारा पंधरा टन अठरा टनापर्यंत या ठिकाणी उत्पादन एकरी निघत असतं. जवळजवळ बाजारभाव जर चांगल्या पद्धतीने निघाले तर निश्चितच लाख ते सव्वा लाख रुपये या ठिकाणी आपल्याला दोन ते अडीच महिन्यामध्ये उत्पादन कमवून देणारं पीक आहे. निश्चितच या ठिकाणी फ्लावर लागवड आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. दुसरं पीक जर कुठलं असेल निश्चितच या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरणार असेल तर निश्चितच या थंडीच्या दिवसांमध्ये काकडी लागवड. काकडी लागवड करत असताना या ठिकाणी सफेद वाणाची लागवड असेल किंवा हिरव्या वाणाची लागवड असेल, पण या ठिकाणी शक्यतो आताच्या मोसमला या ठिकाणी सफेद काकडीची लागवड जास्त प्रमाणात केली जाते. तर सफेद काकडी सुद्धा लागवड ही फायदेशीर ठरणार आहे. इथे सुद्धा जवळजवळ एकरी बारा ते पंधरा टनापर्यंत उत्पादन अठरा टनापर्यंत सुद्धा निघत असतं. तोडे जर म्हटला तर बारा बारा तोडे आहेत, पंधरा तोडे आहेत, अठरा तोडे आहेत, वीस बावीस तोड्यापर्यंत सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये जर काकडी पीक जर जमवलं तर निश्चितच या ठिकाणी अठरा ते बावीस तोड्यापर्यंत तोडे होत असतात आणि उत्पादन निश्चितच या ठिकाणी अठरा वीस टनापर्यंत सुद्धा आपल्याला जाणं अपेक्षित आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीमध्ये काकडी वाणाची जी व्हरायटी आहे ती लावण्याचा प्रयत्न करा, उत्पादन चांगलं देईल. आणि विशेष म्हणजे काकडी पिकाला येणारा निमॅटोड असेल, त्याचबरोबर पांढरी फळमाशीचा प्रादुर्भाव आहे, त्याचबरोबर डावणी ग्रोथ आहे, चान्सेस जे आहेत हे आपले तीन जर रोग याच्यावरती कंट्रोल केले तर खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन निघेल. आणि काकडी पिकाला सुद्धा जवळजवळ पंधरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, बावीस रुपयापर्यंत बाजारभाव मार्केटमध्ये उपलब्ध राहतात या दिवसांमध्ये. तर निश्चित या ठिकाणी दुसरं पीक असेल तर खा शेतकऱ्यांना ज्याला फायदेशीर ठरणार तर काकडी पीक आहे. निश्चित या ठिकाणी काकडी पीक आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं पीक असेल तर निश्चितच येणाऱ्या दिवसांमध्ये झेंडूची लागवड, अर्थात या ठिकाणी लाल झेंडू असेल, पिवळा झेंडू आहे ज्याला आपण येलो अप्सरा म्हणतो, आष्टीगंधा आहे, कलकत्ता आहे, जे आपण काही नावं घेतो त्या पद्धतीमध्ये.
तर या ठिकाणी आपल्याला झेंडूची लागवड करायची. झेंडूची लागवड करत असताना बेड सिस्टम करा. महत्त्वाचे जे आळवणी व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन आहे, ते आपण सगळे मागील व्हिडिओमध्ये प्रत्येक पिकाचे दिलेले आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे एकरी सहा हजार ते आठ हजार या याच्यामध्ये आपल्याला का काडी रोपांची संख्या लागत असेल ते आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचे आहे. महत्त्वाचे जे आळवणी आहे ते करून घ्या. महत्त्वाचे जे स्प्रे असतात अधूनमधून आपण आपल्या व्हिडिओला सबमिट केलेले आहेत, बघितलेले तुम्ही असाल सुद्धा, तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये जो चार दिवसाला चार दिवसांचा तोडा करतो, चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आठशे किलो, हजार किलो, बाराशे किलो, पंधराशे किलो सुद्धा माल निघत आहे. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी झेंडू पिकाचं फायदेशीर झालेलं ठरणार आहे. आणि महत्त्वाचं जे शेवटचं पीक असणार आहे, जे महत्त्वाचे दोन पिकं असणार आहे, निश्चितच या ठिकाणी असेल धना लागवड किंवा आपण धना टाकणे म्हणतोय, कोथिंबीर म्हणतोय, आणि दुसरं असणार आहे मेथी पीक. दोन्हींची सिच्युएशन सेम आहे. पंचेचाळीस दिवसामध्ये निघणारं पीक आहे. तर निश्चित या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने जर नियोजन करून घ्या. धना आता या ठिकाणी या स्टेजला आंध्रा गोल्ड टाकला जाईल, आंध्रा गोल्ड आहे किंवा वाई आहे ते या ठिकाणी हा टाका. मेथीच्या याच्यामध्ये जर सांगायचं गेलं तर मेथी बॉ बॉम्बे सुपरसीडची कस्तुरी आहे, कस्तुरी चांगल्या प्रकारची मेथी आहे. ते मेथीचा लाल कोर लाल कोराची आहे, उत्पादन चांगलं आहे, विशेष म्हणजे रोगाला बळी न पडणारे आहे, मर रोग होत नाही. तर त्या ठिकाणी आपल्याला ह्या दोन गोष्टी आहेत, त्यांचेसुद्धा स्प्रे आपण स्टेप बाय स्टेप मागील व्हिडिओमध्ये दिले, तर ते निश्चितच आपण या ठिकाणी ही पिकं करा. तर निश्चित आपल्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये आपल्या शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक असेल तर निश्चित हे महत्त्वाचे तीन ते चार पीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्यासमोर छोट्याशा वेळामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच तो तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनल कोणी सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.